नमस्कार, आज आपण भरली कारली बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भरली कारली तयार होतात. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भरली कारली तयार होतात. 4 ते 5 कारल्याचा वापर करणार आहोत. 4 ते 5 कारली आपण स्वच्छ साफ करून म्हणजे त्यातील बिया काढून पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून उकळून घेतलेली आहेत. कारली घेताना थोडीशी कवळी घ्यायची म्हणजे ती कडू लागत नाही. इथे आपण आता कारली उकळून झाल्यानंतर चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी निथळेपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर वाटण तयार करताना इथे आपण कांदा खोबरं भाजताना एक मोठा पातळ उभा चिरून घेतलेला कांदा आणि अर्धी वाटी आपण इथे सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर केलेला आहे. इथे आवडत असल्यास तुम्ही कोथिंबिरीचा सुद्धा वापर करू शकता. तर ते आपण थोडीशी कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. मिक्सर चालू बंद करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपण पाण्याचा वापर न करता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे वाटण छान तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण तयार करताना तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. कांद्याचा वापर केल्यामुळे हे वाटण थोडंसं ओलसर होतं, त्याच्यामुळे इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आपण बारीक करून घेतलेलं वाटण आहे ते एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट इथे आपण 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. हिंग आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल. 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. सर्व मसाले आपण आता कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले इथे आता व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. तयार करून घेतलेला मसाला आपण आता उकडलेल्या कारल्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर इथे आपण तयार करून घेतलेला मसाला आहे तो कारल्यांमध्ये व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. तर इथे आता सर्व कारली भरून झालेली आहेत. शिल्लक राहिलेला मसाला आहे त्याची आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे आणि अगदी 2 चिमूटभर इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. म्हणजे ज्या वेळेला आपण भरली कारली ग्रेव्ही तयार करतो त्याला रंग खूप छान येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी छान तयार करून घ्यायची आहे. फोडणी छान तयार करून झाल्यानंतर भरली कारली आहेत आपण तेलावर एक एक अशी ठेवून देणार आहोत. तर इथे आता कढईमध्ये सर्व भरली कारली आपण आता ठेवून झालेली आहेत. वरून शिल्लक राहिलेला मसाला आहे तो असा पसरवून घेणार आहोत. तर ही भरली कारली मी थोडंसं रस्सा करणार आहे. त्याच्यासाठी इथे आपण अर्धा पेलाभर पाण्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर ही भरल्या कारल्यामध्ये रस्सा आवडत नसेल तर तुम्ही अशीसुद्धा ही वाफवून घेऊ शकता. तर इथे मी साधारण अर्ध्या पेलाभर पाण्याचा वापर केलेला आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता 5 ते 6 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून कारली छान वाफवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला 5 ते 6 मिनटासाठी वाफवून घ्यायची आहे. झाकणामध्ये इथे थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आणि कारली छान वाफवून झालेली आहेत. पाहू शकता छान रस्सेदार अशी ही भरली कारली तयार करून झालेली आहेत. वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. अतिशय चविष्ट अशी ही भरली कारली तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भरली कारली बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही कारली तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे गॅस बंद करायचा आहे. इथे आपण आता डाळीची आमटी बनवणार आहोत. त्याच त्या चवीच्या आमटी डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने खमंग झणझणीत अशी ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नुसत्याच आमटीबरोबर 2 घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. इथे आपण 1 वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर 10 मिनटं भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजून झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि 1 छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊसर अशी शिजली जाते. कुकरला झाकण लावून इथे आपण 1 ते 2 शिट्यांमध्ये ही डाळ छान शिजवून घेणार आहोत. तर इथे 2 शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरचं झाकण काढून इथे पाहू शकता डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. डाळ गरम असतानाच मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकजीव अशी तयार होते. म्हणजे आपण ज्या वेळेला डाळ किंवा आमटी बनवतो त्यातील डाळ आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे आता डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. डाळ मिक्स करून झाल्यानंतर इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे डाळ छान अशी एकसारखी तयार होते. तर इथे आता डाळ आपण गरम पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे आता पाण्यामध्ये डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झाल्यानंतर एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण इथे थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत, 5 ते 6 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता वाटण छान तयार करून झालेलं आहे. फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे आमटीला छान खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे. एक बारीक चिरून घेतलेला कांदा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला जर ही आमटी झणझणीत आवडत असेल तर इथे तुम्ही उभ्या चिरून तिखटवाल्या मिरच्यांचा वापर करायचा आहे.
तिखटवाल्या मिरच्यांमुळे आमटी छान खमंग आणि अगदी झणझणीत अशी तयार होते. इथे आपण आता कांदा आणि मिरची परतून झाल्यानंतर 2 ते 3 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करायचा आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये हे टोमॅटो छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण, जिरे हे वाटण आपण आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. एखाद मिनिटभर आपण हे वाटण छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आमटीला छान खमंगपणा येतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. फोडणीचा छान असा सुगंध दरवळत आहे. इथे आता फोडणी छान परतून झालेली आहे. फोडणी परतून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे धणाजिरा पावडरचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. 1 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लक्षात ठेवा, आपण इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे पावडर मसाले छान परतून घेणार आहोत. पावडर मसाले परतून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता डाळ फोडणीला देणार आहोत. इथे ही आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण व्यवस्थित अशी आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेला कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता 2 ते 3 मिनिटांसाठी आमटी छान उकळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आमटीला छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आमटीला छान एक उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. अतिशय चविष्ट खमंग झणझणीत अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.